अकोले तालुक्यातील कोतुळ गावातील कोतुळेश्वर पतसंस्थेच्या कारभाराचा पोलखोल झाला असून ठेवीदारांना आपले पैसे परत मिळत नसल्याचं चित्र समोर आलेलं आहे अनेक वर्षांपासून पतसंस्था ही बंद असून अनेक वेळा सहाय्यक निबंधक कार्यालयाला निवेदन देऊनही सहाय्यक निबंधक कार्यालयाकडून कोणतीही कारवाई झाली नाही प्रत्येक वेळी फक्त चर्चाच होते मात्र हातामध्ये रक्कम मिळत नसल्याने अखेर ठेवीदार यांनी पंधरा ऑगस्ट रोजी सकाळी नऊ वाजता आत्मदहन करणार असल्याचं ठेवीदार यांनी म्हटलं आहे माझं नाव दशरथराव साहेब चौधरी राहणार आंबोळ तालुका अकोला जिल्हा अहमदनगर मी कुतुळा पस्तवशेमध्ये पैसे जे टाकलेले तिच्यावर चार बारे त्यांच्या पाया पडला असून हात जोडले असतील तरी त्यांनी मला काय आत्तापर्यंत कुठली दाद दिली नाही नसल्या दिल्यामुळं मग गेल्या वर्षी सुद्धा आम्ही कारवाई केली याबद्दल हे केली तर पंधरा ऑगस्टला आम्हाला उपोषणाला बसायचं होतं म्हणजे आंदोलन मोर्चे असेल सर्व तयार केलं तर यांनी आले हे ज्यावेळेस सांगितलं आम्हाला का तुम्हाला म्हणे आम्ही तुम्हाला पैसे पंधरा दिवसात देऊ पंधरा दिवसात देऊ म्हणल्यानंतर आम्ही त्यांना दीड महिन्याची मुदत दिली दीड महिन्याच्या मुदतीमध्ये यांनी दीड रुपया कोणाला सुद्धा दिला दिली। दिली दिली। नाही आणि परत विचारलं की त्यांनी सांगायचं आम्ही पैसे दिले पण दिले मग कोणला दिले हे तुम्हाला सांगायला काय अडचण नाही ना आम्हाला आम्ही तुमचे ठेवदारे कर्जदार नाही तुम्ही कर्जदाराचे भाऊ बसले एखाद पाळीला तरी ते चालू शकतं पण ठेवदाराचे ही पैसे ठेव हे कशा करताना असतात का भाऊ तुमची अडचण माझी अडचण ही दूर करण्याकरता नाही दवाखाने काय किंवा कुठली कुठली तुम गोष्ट करायची असं ह्या गोष्टी करताना करताना ठेवलेले पैसे असतात आणि यांनाच जर अडचणीत काढायचं असेल तर मग का आम्ही जगायचं कशावर आणि कशामुळं जगायचं कारण की आमचे घ्यायचे आम्हालाच मुळकं दाबून मारायचं याने विचार थरवला आत्तासुद्धा मग आम्ही याच्यामुळं आलं तर कारवाई केली कारवाई केल्यानंतर इथं मी समजा मी शिक बातमी द्यायची समजा तर ते म्हणे बा बातमी देऊ नका तुमची आम्ही पैसे देतो येतं पण त्याला वायदा नाही मुदत नाही म्हणजे आजची उद्याची आम्ही जे पैसे दिले समजा त्यांना हे केलेले कारवाईचा टाइम दिला बा पंधरा ऑगस्ट हा पंधरा ऑगस्ट निघून गेला पुढच्या पंधरा ऑगस्ट पर्यंत पूर्ण काहीच होत नाही नऊ वर्षापासून चालू आहे हे किती नऊ वर्षापासून चालू आहे नऊ वर्षापासून नाही आणि त्याच्यातून मग ते काय करणार तुमच्याकडून ज्या वेळेस पैसे घ्यायचे मग त्यावेळेस ते तुम्हाला म्हणणार घ्या तुम्हाला आम्ही पैसे देतो पैसे देतो तुमच्यावाले समजा एक लाख रुपये नाही त्याच्याकडं जाऊन मग त्याला काय करणार हे पन्नास हजार तू घे आणि पन्नास हजार कमी कर आज माझ्याकडं तुम्हाला ह्या बँकेमध्ये मला नऊ लाख रुपये घ्याने किती नाही नऊ लाख घ्या नाही मग मी साडेचार लाख सोडून देऊ का यांना मी नाही चोरी केली आणि शिवती नाही लाबाडी केली मी लोकांची कामं करून शे रुपया रुपया आणून ठेव म्हणून ठेवलेली आहे याच्यामध्ये मग याच्यापेक्षा आमचा गुन्हा झाला का या मग परत पुन्हा आता त्याच्यामुळं इथपर्यंत आलं शे म्हणतात आता माघार घ्या समजा तुम्ही बोल नका पुढं करू काही गोष्टीला नाही करायचं पण तुम्ही शाश्वत दिले पाहिजे ना आम्ही तुम्हाला एवढे चार दिवसात पैसे देतो म्हणून मग निर्णय काय ते जर ते जे सांगतील ना बा समजा आता व आम्हाला अजून त्यांना दोन दिवस बाकी हो तर पै तर पैसे त्यांनी तुम्हाला पाहिलं किंवा मला पाहिलं तुम्हाला देतो म्हणणार परत पुन्हा नाही मी जवळजवळ नऊ वर्षापासून यांच्या पाठीमाग लावलेलो तुम्ही गोरगरीबांचे पैसे द्या अनेक मोल मजुरी करणारे माझे स्वतःची सुद्धा सहा सात सा लाख रुपये आहेत यांच्याकडे वारंवार मागणी करून यांनी फक्त भूल थापाच दिलं यांनी काय केलं काय नाही यांनी फक्त गोरगरिबांचे पैसे आमचे पैसे वेळेत द्यावा आणि आम्ही आत्मदनाचा पंधरा ऑगस्टला नऊ वाजता आम्ही आत्मदान करणार म्हणजे करणारच यांना जर आमचे पैसे देवत नसतील तर त्यांनी स्पष्ट भाषेत सांगाव मला काय जास्त बोलायचं नाही युअर ऑफिसला आम्ही मागच्या वर्षी पंधरा ऑगस्टला मी उपोषण करणार होतो यार ऑफिसला यांनी मीटिंग लावली त्यांनी आम्हाला सहा महिन्याचं लिहून दिलं का तुम्हाला सहा महिन्यात पैसे दिले जातील त्यांचं पत्र आमच्याकडे सहा महिन्यात जागेवर बारा महिने झाले पण यांनी आम्हाला एक रुपया दिला नाही फक्त आश्वासनच देत गेले याच्या हे कारवाई करीत नाही का ते संचालक हालती नाही आम्ही सांगू शकत नाही हे चर्चा सुकट करते नाही कोणत्याच गोष्टीची फक्त मग महत्वाचा टाईम आला का तेवढ्या वेळ सांगतात फक्त तुम्ही चर्चा करा आणि तेवढा दिवस घालवता पुढचे त्यांची बेचे जे चालू आहे ते चालूच आहे ठेवीदार कमीत कमी पंच्याहत्तर एक जण ठेवीदार असते आमच्या अंदाजी दोन कोटी रुपये आहे देणं माझ्या आमच्या अंदाजे किंवा सात ते नक्की सांगू शकत नाही सात कोटी का आठ कोटी पण आमच्या अंदाजानुसार गावठी अभ्यासाने आम्ही थोडक्या जणांची माहिती घेतली दोन कोटी पोत्र हायच आहे मग त्याच्या पुढे काय असं ते सांगता येणार नाही काय काय माहिती देत नाहीत महाजन कोतपुरगावचा रहिवासी आहे मी माझे दो, दोन दोन हजार पंधरा साली बँकेमध्ये पैसे ठेवले मी आणि माझ्या मिळून टोटल पाच लाख अठरा था हजार रुपये त्या बँकेकडे आहेत अनेक वेळा लिखित तोंडी मागून सुद्धा त्यांनी मला पैसे परत केलेले नाहीत म्हणून आता आम्ही आंदोलनात सहभाग केलं आणि पंधरा ऑगस्टला आमचं सकाळी नऊ वाजता आत्मदानाचं आम्ही निवेदन त्यांना दिलेलं आहे त्यांनी आमचे पैसे द्यावे तेवढे आमची विनंती झाल ना सगळंच तहसीलकाराला समोर आत्मदन करणारे नऊ वाजता सकाळी अकोले शहरासह तालुक्यातील अनेक गावांमध्ये असणाऱ्या काही पतसंस्था या मोडकळीस आलेल्या आहे ठेवीदार हे आत्महत्या करण्याच्या मनस्थितीत असल्याचं चित्र समोर आलेलं आहे संस्थेची बा संस्थेची बाजू म्हणजे संस्थेचा एक संचालक म्हणून मी सांगतो कामची आज या रात्रीला मीटिंग बोलावली बोला होती मीटिंगला आम्ही हजर राहिलो यार ऑफिसला आमच्या संचालक अधिक चेअरमनचं काय म्हणणं आहे आम्ही ते लिखी लिहून एअर ऑफिसला दिलेलं आहे परंतु जे दोन प्रकरणं आहेत त्या दोन प्रकरणासाठी आम्ही एअर ऑफिसला चांगला वसुली अधिकारी द्या आणि त्याची काय फी असेल ती आम्ही वैयक्तिक देऊ संस्था जरी बंद असली तरी वैयक्तिक देऊ आम्ही हे यार ऑफिसला लिहून दिलेलं आहे तरी आम्हाला यार ऑफिसला वसुली अधिकारी मिळण्यासाठी एक आठ पंधरा दिवसाचा दिवस जाईल तिथून पुढे आम्ही त्याला कागदपत्र सादर करू आणि वसुली करून ठेवीदारांचे पैसे देऊ आर्थिक घोटाळा घोटाळा नाही झालेला ऑडिट चालू आहे घोटाळा नाही आता हे मी जे सांगतोय आम्हाला देणं आहे एक पंच्याहत्तर त्याच्यात जे संचालक आहेत मी संचालक संचा आहे काही चेअरमन आहे काही स दुसरे संचालक आहे यांच्या बाक्या सोडून एक सत्तर दे नाही आणि एक पंच्याऐंशी ये नाही आणि आमच्याकडे संस्थेची इमारत आहे तर काही लोक काय म्हणतात का संस्थेची इमारत संस्था चालू करा आणि पैसे द्या पण आम्ही म्हणलं आम्ही इमारत विकून ठेवीदारांचे पैसे देऊ आमच्यामध्ये संस्था चालवणार नाही कुणी जर चालवणार असेल तर त्यांनी ती संस्था चालून ठेवीदारांचे पैसे द्यावी काही संचालक हजर नसल्यामुळे मी ते काही सांगू शकत नाही ना तुमच्यातच निर्णय नाहीये आता काहींच म्हणजे संचालकांचं म्हणणं आहे का संस्था चालू करू तर मी म्हणलं तुम्ही चालू करा तुम्ही ठेवी द्या गोरगरिबांचा पैसा ठेव म्हणून घेऊन पतसंस्था बुडवणाऱ्या पतसंस्थेंवर शासनाने कारवाईचे कडक निर्देश दिले असून आता ठेवीदार आणि चेअरमन आणि संचालक यांच्या दोन दिवसात बैठकीत निर्णय न झाल्यास पंधरा ऑगस्ट रोजी आत्मधन करण्याच्या विचारावर ठेवीदार ठाम आहे न्यूज सह्याद्री एक्सप्रेस साठी संपादक भाऊसाहेब साळवेसह उपसंपादक किशोर मोहिते अकोले